वापर कमी करण्याबाबत मोहीम, पोषण समुपदेशन आणि निरोगीपणाबाबत सत्र, PMMJY अंतर्गत नोंदणी व आयुष्यमान वंदना कार्ड नोंदणी, अशा प्रकारच्या सेवा या आरोग्य शिबिरात दिल्या जाणार आहेत. तरी आज या शिबिराचे उद्घाटक श्री नंदुभाऊ खैरनार, जिल्हा श्रम संयोजक, हे उद्घाटक असून ते उद्घाटन करतील. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गोविंद बापू कोटावदे, जिल्हा कोषाध्यक्ष व श्री दीपक खैरनार, तालुका अध्यक्ष, हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असून तरी आजच्या उद्घाटक व प्रमुख पाहुण्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं, पूजन, आपल्या आपलं भारत मातेचं पूजन करून व शिवाजी महाराजांचं पूजन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं असं मी उद्घाटकांना सर्वांना.
तपासणी आज आपण मोफत ठेवलेली आहे. तर या कार्यक्रमा, सेवा पंधरवाडा या कार्यक्रमामधला पहिला कार्यक्रम आणि आज दुसरा कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम. तर या कार्यक्रम अरुणा क्रांती मंडळ, कळवण तालुका यांच्या वतीने आपण आज ठेवलेला आहे.
मोदी यांच्या 75व्या वर्षाचं वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रात सेवा पंधरवडा आपल्या महाराष्ट्र शासनानं घोषित केलेला आहे. त्यानुसार आज ओतूर तालुका, कळवण, जिल्हा नाशिक येथे ओतूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्राने आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाअंतर्गत असलेल्या विविध उपक्रम करणाऱ्या या सर्व शासकीय यंत्रणेचं भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. हा सेवा पंधरवाडा म्हणजे हा भारतीय जनता पार्टी केवळ आरोग्य केंद्राकरता नसून या परिसरातील जे किमान 50 खेडे आहेत, या 50 खेड्यांमधील सर्व नागरिकांनी, नागरिक बंधू भगिनी यांनी या मोफत शिबिराचा खऱ्या अर्थाने फायदा आपण सर्वांनी घ्यावा, जेणेकरून हे आरोग्य शिबिर हे यशस्वी झालं पाहिजे. हे काही पक्षाचा कार्यक्रम नाही, पण सरकारने हे कोणाकरता केलं आहे, तर ज्या जनतेकरता हा सप्ताह ठेवला आहे, त्या जनतेने याच्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा, अशी मी सर्व ग्रामस्थ, परिसरातील नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.
याच्यामधून कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या जाणार आहेत?
माता की जय! भारत माता की
आरोग्य शिबिरामधून कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या जाणार आहेत?
असं आहे.
आपल्याकडे जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जो काही आपण सेवा पंधरवाडा आणि आमच्या याच्यामध्ये स्वस्थ नारी अभियान या अंतर्गत आपण हा शिबिर घेत आहे. याच्यामध्ये आपण ज्या गरोदर माता असतील, ज्या डिलिव्हरी झालेल्या माता असतील, त्याच्यानंतर NCD programme अंतर्गत डायबिटीज, BP, sugar, cancer इत्यादी गोष्टींच्या, त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींच्या तपासण्या करून घेणार आहेत आणि त्यांच्याकडे त्यांचे HB वगैरे करणं, सिकल सेल करणं, या सगळ्या तपासण्या ज्या आपल्याकडे महालॅबकडनं जेवढ्याही तपासण्या होतील त्या आपण गरजेनुसार आपण सगळ्यांच्या करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना औषध उपचार करणार आहे. यासाठी आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी सुधाकर मोरे सर, बागुल सर, नेहते सर यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि आमचे जे तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर बंगाळ साहेब आणि माझे सहकारी डॉक्टर बैरम सर आणि माझा कर्मचारी वर्ग हे सगळे आता इथे उपस्थित राहून जेवढे काही आपल्या भागातील जे काही रुग्ण येतील त्यांना आम्ही तपासण्या करून औषध उपचार करणार आहेत. याचप्रमाणे पुढच्या आठवड्यात पण आमचा कॅम्प घेण्याचा मानस आहे आणि तशा पद्धतीने आम्ही दुसराही कॅम्प घेणार आहे.
सरका थोडं.
त्यांना नाही समजलं, एक मिनिट.